नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 3 सप्टेंबर. 3 सप्टेंबरचे महत्वाचे आपण घडामोडी पाहतोय, जे आपल्याला उपयुक्त असा भाग आहे मित्रांनो, जो प्रत्येक प्रश्नाला प्रत्येक पेपरला येणारी चालू घडामोडी. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला पाहायचा. आपण सुरुवात करतो मित्रांनो 3 सप्टेंबर, 3 सप्टेंबरचे महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज 3 सप्टेंबर, 3 सप्टेंबर महत्वाचे डे काय? स्काय स्क्रॅपर डे है ना. स्काय स्क्रॅपर डे हा लुई एच सिल्वन यांच्या जयंतीनिमित्त 3 सप्टेंबर रोजी स्काय स्क्रॅपर डे म्हणून साजरा केला जातो. त्यांना गगनचुंबी इमारतीचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवा, स्काय स्क्रॅपर डे है ना, किंवा मराठीत गगनचुंबी डे सुद्धा त्याला म्हणतात. ठीक आहे मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न असा आहे की अलीकडे स्लिम मून मिशनची संपर्क तुटल्यानंतर कोण त्याचे कामकाज थांबवले? तर उत्तर आहे मित्रांनो JAXA, जॅक्सा यांनी परिपूर्ण काम थांबवलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, की राजगीर येथील क्रीडा विद्यापीठाचे नुकतेच उद्घाटन कोणी केले? तर उत्तर आहे नितीश कुमार यांनी केले. मित्रांनो, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी लक्षात ठेवा की राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त, कधी मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त म्हणजेच लक्षात ठेवा 29 ऑगस्ट रोजी त्यांनी याचं उद्घाटन केलं नितीश कुमार. कारण की हे कुठे आहे मित्र? राजगीर कुठे आहे? बिहारमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, यांचं टार्गेट आहे की बाबा अत्याधुनिक क्रीडा अकादमी स्थापन करणं आणि सेकंड थिंग विश्वविद्यालय सुद्धा स्थापन करणं, विद्यापीठ स्थापन करणं क्रीडा, हे सुद्धा त्यांचं टार्गेट आहे, त्यासाठी ते स्थापन केलेले आहे. ऑल ऑफ सगळ्याचे सगळे खेळ तिथे असतील असं सुद्धा सांगितलं. आणि 24 म्हणजे ऍक्च्युअली पाहायला गेलं ते डॉक्टर सुद्धा असतील आणि 24 खाटांची तिथे नियोजन सुद्धा केलंय एखाद्या खेळाडूच्या इंजरी झाल्यानंतर. ठीक आहे, आणि परिपूर्ण क्रीडा संकुल स्थापन करणे हे त्यांच्याकडे टार्गेट आहे. आणि या कॉम्प्लेक्समध्ये 24 प्रकारच्या, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 24 प्रकारचे इंडोर आणि आउटडोर गेम्सची संपूर्ण तयारी इथं केली गेली आहे. कुस्ती असेल, वेटलिफ्टिंग असेल किंवा ॲथलेटिक असेल, अनेक प्रकारच्या गोष्टी लक्षात ठेवा इथे तयारी केलेली आहे. आणि विथ लायब्ररी सुद्धा आहे, स्पोर्ट्स मॅनेजमेंटची लक्षात ठेवा लायब्ररी सुद्धा त्यांनी सुरू केलेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, मुनाल उपग्रहाच्या प्रक्षेपणासाठी भारताने कोणत्या देशासोबत सहकार्य केले आहे? तर नेपाळ देशासोबत सहकार्य केलेले आहेत. मग नेपाळ देशासोबत सहकार्य केले तर नेपाळ देशाचे अध्यक्ष कोण आहेत? रामचंद्र पौडेल है ना, रामचंद्र पोडोल. लक्षात ठेवा, नेपाळ देशाचे कोण आहेत मित्रांनो? अध्यक्ष आहेत, आहे ना, लक्षात ठेवा. आणि पंतप्रधान कोण आहेत? के.पी. शर्मा. पंतप्रधान कोण आहेत? के.पी. शर्मा. लक्षात ठेवायचे, शर्मा म्हणतात त्यांना, ओली, के.पी. शर्मा ओली, लक्षात ठेवा. हे त्याचे कोण आहे मित्रांनो? पंतप्रधान आहे. ठीक आहे. हे आणि राजधानी सगळ्यांना माहिती काठमांडू. चलन काही आहे? नेपाळी रुपये आहे की नाही. मुनाल उपग्रहाच्या प्रेक्षणासाठी अनुदान सहाय्य देण्यासाठी सामंजस्य करार भारताने केला नेपाळ सोबत. सगळ्यात पहिलं अनुदान सहाय्य करण्यासाठी मदत केली, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. अनुदान स्वरूपात मदत केली आहे भारताने मुनालसाठी, प्रक्षेपणासाठी नेपाळ देशाला. ठीक आहे. मुनाल उपग्रह नेपाळमध्ये विकसित केला आणि तो स्वदेशी उपग्रह सुद्धा आहे. ठीक आहे. मुनाल उपग्रह कुठे केला मित्रांनो? तो नेपाळमध्ये तयार केला आणि तो खासियत काय मित्रांनो? तो स्वदेशी उपग्रह आहे. स्वदेशी काय मित्रांनो? तो लक्षात ठेवा उपग्रह आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आणि ह्याच्यामुळे फायदा काय होणार आहे की आपले संबंध नेपाळसोबत जास्त वाढणार आहे. ठीक आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो की केंद्रीय शिक्षण मंत्रालय राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर केला असून किती भारतातील शिक्षकांना पुरस्कार प्राप्त झालाय? तर टोटल 50 जणांना हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. बघा लक्षात असू दे की बाबा केंद्रीय शिक्षण मंत्रालय, लक्षात ठेवा, केंद्रीय शिक्षण मंत्रालय हा पुरस्कार देतं. 50 लोकांना जाहीर झालाय, त्यापैकी महाराष्ट्रातील 2 व्यक्तींना जाहीर झाला आहे. किती लोकांना? 2 व्यक्तींना जाहीर झालेला आहे, 2 शिक्षकांना जाहीर झालाय. आणि हा जर पाहायला गेलं 5 सप्टेंबरला दिला जातो, विज्ञान भवनात देणार आहे. विज्ञान भवन कुठे आहे मित्रांनो? दिल्लीमध्ये, नवी दिल्लीमध्ये हा पुरस्कार दिला जाणार आहे. ठीक आहे, हे सुद्धा माहिती असावं आवश्यक आहे. आणि सगळ्यात पहिलं काय बाबा, गडचिरोलीचे कोण आहेत है ना? गडचिरोलीचे आहेत मातय्या, काय बघा लक्षात ठेवा, नाव नीट लक्षात ठेवा, मातय्या बेडके आहेत, लक्षात ठेवा बेडके. आणि कोल्हापूरचे है ना, कोल्हापूरचे कोण आहे मित्रांनो? सागर बागडे. सागर बागडे या दोघांना महाराष्ट्रीयन व्यक्तींना, हे दोन आहेत महाराष्ट्रातील ज्यांना हे पुरस्कार मिळालेला आहे, हे आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न की ऑगस्ट 24 मध्ये भारताने किती कंपन्यांना नवरत्न कंपन्यांचा दर्जा दिला आहे? तर 4 कंपन्यांना दर्जा दिला आहे. टोटल 25 कंपन्या आता झालेल्या आहेत, लक्षात ठेवा, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे, है ना. ज्या संस्थांची स्थिती सुधारते त्यांना केंद्र सरकार नवरत्न कंपन्यांचा दर्जा देतात, लक्षात ठेवा. आणि 1 वर्षाच्या आत म्हणजे परिपूर्ण पाहायला गेलं की कंपनी काय करते, 1 वर्षाचा त्यांचा पूर्ण पाहते की टर्नओव्हर काय केंद्र बघतं है ना. आणि 1000 कोटीचा त्यांचा बिझनेस असेल तर त्या कंपनीला नवरत्न कंपनीचा दर्जा दिला जातो, हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. कंपनी नवरत्न दर्जा दिला आणि असावा है की नाही, असे टोटल 4 कंपनी आहेत, लक्षात ठेवा. आता 4 झालेत, लक्षात ठेवा. एक रिअलटेल, काय पहिली कंपनी कुठली आहे? रिअल टेल कंपनी, लक्षात ठेवा. रिअल कॉर्पोरेशन इंडिया लिमिटेड, लक्षात ठेवा. दुसरी कंपनी कुठे आहे? सोलार एनर्जी, सोलार एनर्जी लक्षात ठेवा, सोलार एनर्जी कॉर्पोरेशन लक्षात ठेवा. दुसरी कंपनी. तिसरी कंपनी NHPC लक्षात ठेवा. NHPC number 1, number 2, number 3 आणि नंबर चौथी कंपनी कुठे आहे? सूल. बघा लक्षात ठेवा, नीट लक्षात ठेवलं गरजेचं, कारण की हे असे प्रश्न विचारतात, लक्षात ठेवा, है ना. सुतेल, है ना, लक्षात ठेवा. सुतेज आहे का, सॉरी, सुतेज जल, सुतेज जल विद्युत निगम लक्षात ठेवा, विद्युत निगम लक्षात ठेवा, है ना. टोटल किती झाल्या? 4, 1 2 3 4, म्हणजे ही 22वी, ही 23वी, ही 24वी आणि ही 25वी, अशा 4 कंपनी नवरत्नाचा दर्जा दिला. आणि टोटल आता 4 कंपन्या 22, 23, 24, 25 नीट लिहून घ्या आपण, ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अलीकडेच PATA सुवर्ण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? मित्रांनो हे पर्यटनासाठी हा दिला जातो पुरस्कार. पाहिला गेला तर केरळ पर्यटनाला हा पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो केरळ पर्यटनाला हा पुरस्कार दिला गेला हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. कारण की असे प्रश्न पेपरला येतात, लक्षात ठेवा, आणि हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. चलो पुढचा प्रश्न घेऊया. महिला आशियाई हॉकी चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024 भारतात कोणत्या ठिकाणी होणार आहे? मित्रांनो पाहायला गेलं तर बिहारमध्ये होणार आहे, है ना, बिहारमध्ये होणार, लक्षात ठेवा. ही 8वी चॅम्पियनशिप आहे, है ना. मग बिहारमध्ये कुठं सर? राजगीरमध्ये होणार आहे. कुठं होणार आहे? राजगीरमध्ये होणार आहे. आणि भारत सेकंड टाइम, म्हणजे भारत सेकंड टाइम ही मॅचेस भरवत आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. 11 ते 20 नोव्हेंबर 2024 दरम्यान या मॅचेस होणार आहेत. सलग दुसऱ्यांदा भारत सांगितलं की बाबा करतोय. आणि पाहायला गेलं आशियाई hockey federation of India of बघा अशी आशियाई हॉकी फेडरेशन म्हटलं तर 31 देश सदस्य आहेत त्याचे. आणि ह्याचं मुख्यालय कुठे आहे सर? आपण मुख्यालय जर पाहायला गेलं क्वालालंपूर मलेशिया, क्वालालंपूर मलेशियामध्ये आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. याचे अध्यक्ष लक्षात ठेवा डोंटो फुमिया. अध्यक्ष कोण आहेत? डोंटो फुमिया हे त्याचे कोण आहेत मित्रांनो? आशियाईचे हॉकी फेडरेशनचे ते काय आहेत? अध्यक्ष आहेत. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, ठीक आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट प्रश्न, विरोधी पक्षनेता राहुल गांधी 8 ते 10 सप्टेंबर या कालावधीत कोणत्या देशाच्या दौऱ्यावर आहेत? तर उत्तर आहे अमेरिकाच्या दौऱ्यावर आहेत. ऍक्च्युली अमेरिकामध्ये टेक्सास, काय रे, टेक्सास जी युनिव्हर्सिटी आहे, लक्षात ठेवा, टेक्सास युनिव्हर्सिटी आणि वॉशिंग्टन डीसी जी आहे, ठीक आहे, वॉशिंग्टन डीसी जी आहे आणि आणखी एक आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे, टेक्सास युनिव्हर्सिटी वॉशिंग्टन डीसी मध्ये जी आहे ना, तिथे जाऊन ते संपूर्णपणे तिथच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत, है ना. आणि ही संपूर्ण माहिती इंडियन ओव्हरसीज, बघा, इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदाने संपूर्ण माहिती दिली की बाबा हे सर्व घटना घडणार आहेत, ठीक आहे. हे सुद्धा माहिती पाहिजे आणि परिपूर्ण की राहुल गांधी अमेरिकेच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत, लक्षात ठेवा, ठीक आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पीएम मोदी कोणत्या दोन देशांना भेट देणार आहेत? तर मी सांगेल ब्रुनेई आणि सिंगापूर, है ना. मग ब्रुनेई आणि सिंगापूरला भेट देणार. सिंगापूर तर आपल्याशी खूप मोठा संबंध आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि तिथं परिषद पण आहे, लक्षात ठेवा, झाली होती, 8 मंत्री सुद्धा आपले गेले होते, लक्षात ठेवा, मी आपण डिटेल पाहिलेलं आहे. तर ब्रुनेई आणि सिंगापूरला भेट देणार. आणि त्यात खासियत काय की मला तर वाटतं ब्रुनेई है ना, ह्या देशात थोडंसं आपण पाहिलं पाहिजे, कारण ब्रुनेई ला भारतीय पंतप्रधानांची ही पहिलीच द्विपक्षीय भेट आहे, म्हणजे एका पीएम जाणारा भारताचा पहिल्यांदाच ते भेट देत आहेत. जे ब्रुनई 1984 मध्ये ब्रिटिशांकडून मुक्त केलं गेलं आणि आशियामध्ये सर्वात सर्वात लहान देश म्हणून तो गणला जातो आणि तिकडचे जे राजे जे सांभाळतात देश ते सर्वात श्रीमंत आहेत, है ना, सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. कारण की जबरदस्त म्हणजे जास्तीत जास्त संपत्ती त्यांची असेल, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ठीक आहे. आणि पूर्ण सोन्याने बनलेलं वगैरे वगैरे त्यांचं संपूर्ण महल वगैरे आहे, त्याला इमान पॅलेस सुद्धा म्हणतात, लक्षात ठेवा, इमान पॅलेस म्हणतात, लक्षात ठेवा. हे संपूर्ण सोन्याने बनलंय आणि त्यांच्याकडे कमीत कमी लक्षात ठेवायची गोष्ट आहे फक्त म्हणजे घरच 2250 कोटी आणि खूप श्रीमंत व्यक्तीमध्ये ते गणलं जातात त्या व्यक्तींना आणि ते तिकडचे राजे सुद्धा म्हणून त्यांना ओळखलं जातं, लक्षात ठेवा. हे एक पॉइंट खूप महत्वाचा आहे, है ना. मग ब्रुनेईचे सुलतान कोण आहेत लक्षात ठेवा, हसुनल नावाचे सुलतान जे आहेत ब्रुनेई देशाचे, जे संपूर्ण सांभाळतात, ह्यांनी संपूर्ण आपलं महल पूर्ण सोन्याने बनवले. अनेक त्यांच्याकडे गाड्या, त्या गाड्या सुद्धा सोन्याने बनवल्यात, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला थोडंसं माहीत असणं आवश्यक आहे. सिंगापूर आपल्याला माहिती आहे, पण ब्रुनेई सुद्धा एक देश आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक.
पुढील प्रश्न मित्रांनो, है ना, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार 2024 कितवा पुरस्कार आहे? मित्रांनो 66वा पुरस्कार आहे. एकूण 5 लोकांना मिळाला है ना. ज्ञान थी गो फुंग्स, लक्षात ठेवायची गोष्ट, व्हिएतनामचे आहेत. कर्मा फंस्टो भूतानचे आहेत, है ना. मिझाकी हायो जपानचे आहेत. रुरल डॉक्टर्स मुवमेंट हे थायलंडचे आहेत आणि फरविजा फरान या इंडोनेशियाचे आहेत. एकूण 5 लोकांना हा 4 व्यक्तिमत्व आणि एक संस्थेला मिळाला हा पुरस्कार, लक्षात असावा. ठीक आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, ठीक आहे, RESET कार्यक्रम कोणत्या दिवशी केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी सुरू केला? तर उत्तर आहे 29 ऑगस्ट रोजी सुरू केला. मित्रांनो ह्याचा फुल नेम काय बघा, रिटायर्ड, काय रिटायर्ड, लक्षात ठेवा, R for sports person, sports person है ना, म्हणजे RS लक्षात ठेवा. ठीक आहे, RES झालं. आणि ET म्हणजे काय, एम्पॉवरमेंट, इम लक्षात ठेवायची गोष्ट, पॉवरमेंट है ना, एम्पॉवरमेंट. ठीक आहे, ट्रेनिंग प्रोग्राम, ट्रेनिंग प्रोग्राम लक्षात ठेवा. ठीक आहे, ट्रेनिंग प्रोग्राम है ना. हे काय आहे की जे रिटायर होतात, जे स्पोर्ट्स पर्सन रिटायर होतात ना, त्या स्पोर्ट्स पर्सनसाठी लक्षात ठेवा यांनी कौशल्य सुरू केले जेणेकरून रिटायर झाल्यानंतर नवनवीन पोरांना घडवणं आणि तिथून त्यांना काहीतरी एम्प्लॉयमेंट मिळावं, काहीतरी म्हणजे काम मिळावं, यासाठी हे RESET म्हणजे REST हे जे केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी 29 ऑगस्ट रोजी लॉन्च केलं, जेणेकरून प्रत्येक इथच्या भारतातल्या स्पोर्ट्स पर्सनला याची मदत होणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, पहिले स्वदेशी विकसित प्रदूषण नियंत्रण जहाज कोणत्या राज्यात लॉन्च करण्यात आले आहे? तर उत्तर आहे मित्रांनो गोवा राज्यात लॉन्च करण्यात आलेले आहे. माहित असावं मित्रांनो, गोवा राज्यामध्ये लॉन्च करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा, गोवा राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, की ChatGPT दशलक्ष साप्ताहिक वापरकर्ते निर्माण झाले, किती दशलक्ष आहे ना, म्हणजे ChatGPTचा वापर लक्षात ठेवायची गोष्ट जास्तीत जास्त लोक करतात हे सांगितलं गेलंय. तर किती लोक दर आठवड्याला, तर 200 दशलक्ष लोक याचा वापर करतात, याचा युजफुल करतात आणि ते परिपूर्ण काम करण्याचं काम करतात. ठीक आहे, आणि मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आहे, कालचा प्रश्न होता, चल्ला श्री निवासुलू शेट्टी SBI चे कितवे अध्यक्ष बनले आहेत? उत्तर आहे मित्रांनो 27वे अध्यक्ष आहेत. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे की भारतीय सैन्यांसाठी US स्थित SIG 716 किती रायफलची ऑर्डर दिली आहे? ऑप्शन आहे 7000, 70,000, 73,000, 1 लाख. आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे किती रायफल दिलेल्या आहेत मित्रांनो, लक्षात असू द्या आपल्याला किती रायफल दिलेल्या आहेत.
आणि संपूर्ण प्रश्न मित्रांनो आपण घेतलेले आहे. सगळे पाठ रोजचे 15 प्रश्न आपण घेतो मित्रांनो, जेणेकरून आपल्याला उपयुक्त असा चालू घडामोडीचा भाग आपल्याला मदत होते मित्रांनो. ठीक आहे, आणि आज आपण इथेच थांबू. उद्या आपण याच वेळेस याच टायमाला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.